मी माझ्या आहे विषय स्वी शिक्षणाचे महत्व पुस्तकाने माणसाचे मस्तक सुधारते पुस्तकाने माणसाचे मस्तक सुधारते आणि सुधारलेले मस्तक कोणाचे हस्तक तर होत नाही पण लाचारीने कोणापुढे तर मस्त शिक्षणच करू शकते क्रांतीची माशा शिक्षणानेच पेटू शकते मित्रांनो हे हो ओळखले ते माझ्या क्रांती ज्योती सूर्याने म्हणून तर माझा पहिला नमस्कार माझ्या त्या क्रांती ज्योती सूर्याला ज्यांनी श्री शिक्षणाची मोहतमे रवली त्यामुळेच माझी आई माझी ताई नमस्कार की ते पिल्यावर माणूस गुरुगुऱ्याशिवाय राहत नाही राणी लक्ष्मीबाई ताराबाई अहिल्याबाई लता मंगेशकर आपल्या देशाच्या यशस्वी विद्या दे महिला

पिता आणि ती किती उशार असली तरी शिक्षण थांबून बापाच्या खांद्यावरचे ओझे कमी करण्यासाठी लग्न

अस्तित्व जोडत जाणारा अस्तित्व कारण तुला निश्चित करायचंय जपत तुझा अस्तित्व कारण तुला समाज स्थान निश्चित करायचंय जपत स्त्रीत्व いい。